नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता मी घरात बसलो आहे, कारण की आज काय कामाला गेलो नाही, आज काम नव्हतं ना. फोन केला होता पण ते म्हटले काम नाही आहे आज. म्हटलं काम नाही तर आता काय करायचं, मग बसलो घरात. आता बाहेर जायचं म्हटलं तर फिरायला कोण पोरं पण नाही ते ना फिरायला, इकडं जायचं आहे तिकडं जायचं आहे, त्यामुळं घरातच बसावं लागतं आहे काम नसले की. आज तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्याकडं कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, म्हणजे मी ज्यानं व्हिडिओ बनवतो त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत तुम्हाला आज मी दाखवणार आहे माझ्या पर्सनली. माझ्या माझ्याकडं ही एक सेल्फी स्टिक आहे. हे हे असं केलं की असा उभा मोबाईल येतो आहे आणि असा आडवा मोबाईल करायचा असलं की हे असा आडवं येते आणि उभा करायचं असलं की हे असं उभा मोबाईल होते. म्हणजे आपण कसं पण व्हिडिओ बनवू शकतो याने. आणि इथं हे आहे का नाही, हे रात्रीच्या वेळेस यूज करायचं असते. जर आपल्याला अंधार असेल आणि अंधार फोटो काढण्यासाठी कुठं उजेड नसेल तर हे इथं लाईट लागते. आता हे तुटलं आहे म्हणा, इथं एक बटन होतं, हे काय इथं बटन होतं, हे माझ्याकडनं पडलं ना, त्यामुळे हे बटन तुटले. हे दाबले की इथं लाईट लागत होती, आता काय लागत नाही लाईट, कारण की हे तुटलेलं आहे. आणि हे किती पण आपण लांबवू शकतो, जेवढा मी माझी उंची आहे का नाही तेवढ्या उंचीपत्र हे लांबते. वाटतं एवढं बारकं पण लय लांबते. हे बघा, बघा एवढं लांबते उंच, असं एवढं लांबते. आणि हे हे का नाही हे असं खाली फुलते, म्हणजे हे सपोर्ट देण्यासाठी असं खाली फुलतं हे असं हे असं जमिनीवर टेक टेकवा येते, म्हणजे इकडे तिकडं व्हायची गरज नाही आणि हे पडत नाही ना इकडे तिकडं. त्यामुळे हे मी एवढं लांबडं हे निवडले, आणलं आहे मी. आणि फ्लिपकार्टवरनं मागवले ना, सहाशे का कितीला तरी आहे, माझ्या ध्यानात नाही एवढे ह्याची किंमत किती आहे. हे मी यूज करतो आहे व्हिडिओ करण्यासाठी, जे ब्लॉग व्हिडिओ बनवतो का नाही ते ह्यानंच यूज करतो आहे. इथं असं मोबाईल लावतो आहे आणि असं ब्लॉग व्हिडिओ बनवतो आहे दररोज मी ह्यानं असं, त्यामुळे मी हे घेतलं आहे, चांगलं आहे नाही त्यामुळं. आणि दुसरं एक आहे अजून एक, हे माईक घेतला आहे मी, कारण की माझा क्लिअर आवाज येत नव्हता ना ह्याच्यात मोबाईलमध्ये. असं लांब केलं की एवढा काय आवाज येत नव्हता. हे असं लांब केलं का नाही, हे असं मोबाईल असं लांब धरला की क्लिअर आवाज येत नव्हता ना. मग मी आयडिया केली, फ्लिपकार्टवर बघितलं, ग्रेनॉरचा एक माईक आहे, कुठे गेलं तर तिकडं आहे, ह्यो ग्रीनरोचा माईक घेतला आहे मी, पंधराशे रुपयाचा माईक आहे ह्यो आणि फ्लिपकार्टवरनं मागवला. ह्यो एक यूज करतो आहे मी. हे काय इथं लावला आहे, हे लावलं आहे म्हणून क्लिअर आवाज येतो आहे, नाहीतर हे नसतं तर क्लिअर आवाज आला नसता माझा. कारण की मला हे पाहिजेच होतं ना आवाजासाठी, मग हे मी मागवलं. यात दोन माईक असतात. ह्यो एक माईक आहे, ह्यो दुस म्हणजे दोन व्यक्तीसाठी माईक आहे ह्यो. ह्यो मी असाच ठेवला आहे कारण की मला एकट्यालाच माईक लागतं नाही. जेव्हा कोणाला दुसऱ्यासनी मी बोलेल ना, मग त्यांना लागला की मग त्यांना मी माईक लावतो ह्यो. कोण मम्मी असेल, पप्पा असेल, कोणाला पण. मग आता ह्यो मला यूज करायची गरज नाही, त्यामुळे मी ह्याच्यातच ठेवला आहे. आणि आता ह्यो मी पर्सनली वापरतो आहे ह्यो. आता ह्यो माझा एकट्याचाच व्हिडिओ नाही, त्यामुळे पर्सनली इथं लावला आहे मी. आणि आवाज पण एकदम क्लिअर होते. ह्याच्यात तीन प्रकार आहेत आवाजाचे, एक दोन तीन. म्हणजे पहिला केला की जरा सगळीकडं म्हणजे पक्ष्यांचा ह्याचा आवाज येणार, दुसरा केला की जरा थोडासाच आवाज येणार नॉर्मल पक्ष्याचा, लय नाही. तिसरा केला की काहीच आवाज येणार नाही, आजूबाजूचा जो आपला आवाज येतो आहे तो काहीच आवाज येणार नाही, फक्त आपला आवाज येणार पर्सनली. असा ह्यो माईक आहे. कमीत कमी दोन महिने झाले मी हे यूज करतो आहे माईक आणि अजून मी चार्जिंग केलं नाही ना. एक चार दिवसापूर्वी ह्याला चार्जिंग केलं होतं, अजून केलं नाही, कारण की तसं क्वालिटी चांगली आहे ना, त्यामुळं मला लय आवडली क्वालिटी, त्यामुळे मी माईक मागवलं. आणि आता किती दिवस टिकतो आहे बघायचं आहे मला. एक लईत लय सहा महिने टिकलं म्हणजे बास, लईत लय सहा महिने. लय पण महागाचं आहे घ्यायला माझे काय पैसे नव्हते, माझं बजेट होतं पंधराशेच्या आसपास, त्यामुळे मी पंधराशेच्या आसपास हे माईक मागवला. ते पण माझ्याकडं पैसे होते, पगार झालेला कामाचा, त्यामुळं आम्ही हा माईक घेतला. नाही तर पैसे नसते तर मी काय माईक घेतला नसता. आणि मी एक कॅमेरा एक मागवलेला, म्हणजे डी जे ऑस्मो पॉकेट, तो आहे पंचेचाळीस हजार रुपयाचा कॅमेरा आहे, ब्लॉगिंग कॅमेरा आहे, चांगला आहे. तो मी कॅमेरा मागवलेला आणि मागवलेला आहे नवं, म्हणजे मागवलेला. आणि एक चार पाच दिवसानं डिलिव्हरी आली, म्हणजे डिलिव्हरीवाल्याचा फोन आला मला की बाबा तुमचं पार्सल आलं आहे. एक अकराशेच्या आसपास काहीतरी पार्सल त्याची किंमत होती, सेलमध्ये होती वाटतं. मी एका वेबसाईटवरनं मागवलेली अकराशेच्या आसपास. तो डिलिव्हरीवाला मला पार्सल आले. मग मी तेव्हा होतो कामावर. मी म्हटलं तुम्ही कुठं आहे? तो म्हणला हाय मी मग तुम्ही या रस्त्यावर उभारलो आहे. मी म्हणलं तुम्ही कडेगावात किती वाजेपर्यंत आहे? तो म्हणला हाय संध्याकाळपासून हाय म्हणला कडेगावात, म्हणजे आमच्या गावात स्वतःच्या. मग चालतं आहे म्हणलं मी, चालतं आहे म्हणलं मग मी येतो म्हणलं संध्याकाळपासून कडेगावात आले की तुम्हाला कॉल करतो संध्याकाळी. मग त्याला केला मी कॉल केला. मी म्हणलं हाय आमच्या घरापाशी इथं, म्हणजे अमुक तुम्हाला असा पत्ता सांगितला ना ह्याला आमच्या घराजवळचा. मग त्याला म्हणलं हाय इथं आम्ही ये म्हणलं. मग तो आला आणि आल्यावर मग गेलो पळत. मग म्हटलं कुठलं पार्सल आहे? हे आहे म्हणलं पार्सल.
मग ते मी असं म्हणजे त्याचा बॉक्स मोठा असतो नाही तो कॅमेराचा, मी यूट्यूबवर बघितलेलं, त्याचा बॉक्स होता एवढा एवढा. नेमकं मला आला संशय, ह्यो काहीतरी गडबड आहे म्हणलं, यात वेगळंच काहीतरी असणार आहे असं वाटलं मला. एवढा स्वस्तात कॅमेरा कोण देऊ शकत नाही. पंचेचाळीस साठ हजाराचा कॅमेरा एवढा अकराशे अकराशे रुपयेमध्ये कोण देऊ शकत नाही एवढा कॅमेरा स्वस्तामध्ये. हलवून बघितलं, लय हलकं लागत होतं. असं वाटायलं ते की काहीतरी लक्स साबण का काय असं आहेच काहीतरी, असं हलवून बघितलं मी. तो पण म्हणला, डिलिव्हरीवाला म्हणला, बघा तुमचं तुम्ही, तुमचं बघा असलं तर कॅमेरा घ्या, नाहीतर बघा तुमच्या मनानं विचार करा काय काय नाही. मी म्हटलं नकोच मग राहू दे. मग हाय तसं माघारी दिलं पैसे, मग नाही दिलं त्याला. हाय तसं मग कॅन्सल डिलिव्हरी केली, कारण की ती फेक होतं बहुतेक असं वाटेल तर मला, फेकच असणार आहे शंभर टक्के. मग ती नकोच म्हणलं बाबा, कारण की दुसरं काय असलं तर त्यात परत अकराशे रुपये जायचं माझं पाण्यात. त्यामुळे त्याला माघारी दिली डिलिव्हरी, कॅन्सल करा म्हणलं. चालतंय म्हणलं, करतो कॅन्सल. मग ते दिलं माघारी, नाहीतर मी फसलो असतो. ते घेतलं असतं तर काहीच मिळालं नसतं. म्हणजे असं मोबाईलवर बघता बघता एक वेबसाईट आली होती ना, त्याच्यात सगळं दाखवते ते, हे आयफोन अकराशे रुपये, हे डी जे I camera अकराशे रुपये, ड्रोनचा कॅमेरा अकराशे रुपये, सगळं अकराशे रुपयालाच दाखवते ते. म्हणलं आता हे काय बघूया, मागवून बघूया म्हटलं. मागवलं, पत्ता बित्ता टाकला, आलं. मग ते हलवून बघितलं, मग मला संशय आला, नेमकं हे काहीच नसणारच आहे म्हटलं, लय हलकं लागत होतं. कॅन्सलच करून टाकलं, जाऊ दे म्हटलं.